नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचे? चला आज आपल्याला बनवायचे पहा, आता दाखवतेच पुढं काय बनवणार आहे. इथं मी कढईमध्ये वतलं आहे पाणी. कढईमध्ये वता किंवा टोपात वता, काही प्रॉब्लेम नाही आहे. अगदी 1.5 तांब्या असं हे पाणी वतलं आहे बरं का आपण. आणि आता ह्या पाण्याला अगदी खळखळून उकळी येऊन द्यायची. इथे टाकले नकळत मीठ, जास्त नाही, नकळतच टाकायचं आपल्याला याच्यात मीठ. आणि ह्या पाण्याला अगदी खळखळून मैत्रिणी उकळी येऊन द्यायची बघा. इथं टाकली तेलाची धार. हे बघा, एक छोटा चमचा तेल टाकलेलं आहे. आता उकळी यायला लागलेली आहे पहा. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नक्की काय करायचे आहे. हे बघा, इथं घेतल्या शेवया. शेवया ह्या घरी केलेल्या शेवया, अगदी गव्हाच्या पिठाच्या, आपल्या घरच्या गव्हाच्या. आता ह्या पाण्यात सोडून देणार आहे बरं का. आणि खरं सांगू का, हा नाश्ता खूपच अगदी अप्रतिम, अगदी सगळ्यांना आवडेन असा, एवढा भारी अगदी भन्नाट असा नाश्ता लागतो. मग मला सांगा, अशा शेवया कोणाला कोणाला आवडतात गव्हाच्या? शेवया अगदी छान पद्धतीने आपल्या ह्या आता शिजून घ्यायच्यात बघा. मैत्रिणी, व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल तर नक्कीच शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्येच बंद करू नका. एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही कुठून बोलता, कोणत्या गावातून बोलता, कोणत्या देशातून बोलता हेही मला सांगा. हे बघा, अगदी मस्त अशी शेवई आपली झालेली आहे. नाही गाळ होत, नाही म्हणतात ना, नाही गाळ नाही चिखल होत, अशा मोकळ्या सुटसुटीत अशा ह्या शेवया होतात. चला आता शेवया तर झालेल्या आहे. आता आपण ह्या चाळणीत ओतून घेऊया बघा. पूर्ण शेवया अशा ओतून दिल्यात बरं का चाळणीत. आता थोड्याशा आपण त्यांना पांगूया, म्हणजे त्या थंड होतील आणि पूर्ण पाण्याचा निचरा निघून जाईल. चला शेवया झालेल्या आहे, आता ताटात वाढून घेऊया पहा. बघा किती मोकळ्या सुटसुटीत ह्या शेवया. अगदी तुम्ही गूळ टाकून खा किंवा साखर टाकून, पण तसं जर म्हणलं तर गुळाचा खूप याला मान असतो बरं का. शेवई ही गुळासोबतच खायला लागते. आणि पहिल्या जुन्या काळात गुळाशिवाय कोणी खात नव्हतं, गुळच असायचा. गूळ मस्तपैकी दूध, त्याच्यावर तुपाची धार. आता हे दूध अगदी म्हशीचं कोरं दूध आहे बघा, मस्तपैकी घट्ट. चला आता मस्त असा ताव मारूया. बघा किती छान शेवई दिसते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चला उद्या भेटूया आपण. बाय.